नमस्कार सर.
हां, नमस्कार.
काय नाव आपलं सर?
मी सिद्धार्थ वानखेडे.
कुठे असता आपण राहायला?
पुण्याला सांगलीला असतो.
ओके.
आणि मला शुगर आहे 2015पासून.
2015पासून शुगर आहे. बरं.
आणि मी हे एन्टॉक्स टी आणि एन्टॉक्स डी हे समर्थ सोशल फाउंडेशनचं जे प्रोडक्ट आहे ते मला 2 वर्षापूर्वी माहीत पडलं आणि मी आत्ता ते सुरुवात केली. खरं म्हणजे एक महिना झाला.
बरं.
एक महिन्यापूर्वीपासून मी सुरुवात केली. एक महिन्यापूर्वी माझं शुगर जे होतं ते जेवणापूर्वी होतं 247 आणि जेवणानंतरची आहे 479.
हां. 79. ओके. ओके ओके.
एवढी शुगर होती.
हां.
मला याचा खूप त्रास होत होता. थकवा तर येतोच होता, पण पायाला खूप जळजळ होत होती. मी कुठल्याही प्रकारचं ॲलोपॅथी घेत नव्हतो आणि ॲलोपॅथी घेतली तर मला खूप त्रास व्हायचा.
बरं. ओके. हं.
भूक लागायची, थरथरायचं आणि झोप खूप लागायची.
हं. हं.
त्याच्यामुळे मी ॲलोपॅथीवर माझा विश्वास नव्हता आणि त्याच्यामुळे काही घेत नव्हतो.
ओके.
पण हे जेव्हा मला अनेक आयुर्वेदिक मी प्रोडक्ट घेतले, तसे MLMचे पण भरपूर प्रोडक्ट घेतले, परंतु हे जेव्हा मी प्रोडक्ट घेतलं तेव्हा मला एका महिन्यामध्ये माझं शुगरचा रिझल्ट असा आहे की माझी सुरुवातीला जेवणापूर्वी जी होती एका महिन्यापूर्वी 347 होती, पण आता बघितलं तर माझी बघा सर, शुगर माझी जेवणापूर्वीची किती आहे?
हं, हं, हं. अच्छा. ओके. हां, हां, हां. हं. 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 264 आली.
264 आली.
हं.
आणि जेवणानंतरची बघा सुरुवातीची होते 479 होती, तर आज मी एका महिन्यानंतर चेक केलं तर माझी 309 आली.
हं. हं. 309 आली. Okay, okay. मग खूप चांगला चांगला फरक पडला आहे सर.
म्हणजे खूप मोठा असा फरक पडला. म्हणजे सुरुवातीला म्हणजे PP 83 कमी झालं आणि जेवणानंतरचं 170नं कमी झालं.
हां. अरे वा, अरे वा वा! अभिनंदन, अभिनंदन सर.
तर मी असं म्हणेल की बाबा माझी पूर्णपणे तर बरी नाही झाली, एक महिन्यामध्ये होणार पण नाही, पण मी हाच कोर्स जर 2-3 महिने केला तर निश्चितच इतरांसारखा मला पूर्णपणे रिझल्ट येईल असं मला वाटतं.
बरोबर आहे. नक्कीच, नक्कीच. आपण ह्या आमच्या औषधाने समाधानी आहात सर?
बिलकुल बिलकुल, खूप समाधानी आहे. आणि माझी पायाची जळजळ पण थोडी कमी झाली. मला 3-4 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत ते झोप लागत नव्हती, पण मी आता झोपायला लागलो आणि पूर्णपणे जरी नाही कमी झालं पण बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झालं.
Very good. Very good. हां, हां.
खूप वेदना व्हायच्या आणि खूप आग व्हायची, पण आता ते प्रमाण कमी झालं, बरंच कमी झालं आणि मला झोप पण आता येते.
ओके, ओके. ओके, ओके. नाही, सुंदर. नाही, याचप्रमाणे तुम्ही आपला डोस, नियमित दिलेले पथ्ये आणि थोडा शारीरिक व्यायाम ह्या तीन गोष्टी तुम्ही प्रॉपर केल्यात, त्यामुळं तुम्हाला चांगला हा रिझल्ट मिळालेला आहे सर.
तरी पण मी शारीरिक व्यायाम पण करत नाही आहे, नुसतं वॉकिंग करतो.
अच्छा.
पण आता थोडं हळूहळू मी सुरू करतो योगा वगैरे किंवा कपालभाती आणि ते जे काय आहे रामदेव बाबाचं व्यायाम तो मी सुरू करतो.
Very good. नाही. नाही, मग आपण ह्या औषधाने समाधानी आहात सर एक महिनाभरामध्ये?
बिलकुल, फार छान, फार छान, फार आनंद आहे.
आपण काय सांगाल इतर लोकांना?
नाही, अवश्य ज्यांना ज्यांना शुगर आहे त्यांनी हे सुरू करावं. आणि मग खरं म्हणजे माझे रिपोर्ट इथे आहेत.
हे काही खोटं बोलण्यासारखं काही नाही आहे.
आणि आपण हा आपला स्वतःचा रिझल्ट पाहून आपण आपल्या संस्थेचं सुद्धा काम देखील चालू केलेलं आहे.
हो, मी काम चालू केलेलं आहे. अनेक लोकांनी मला विचारलं आणि मी जास्त मोठ्या प्रमाणात काम सुरू नव्हतं केलं, कारण मला असं वाटत होतं की स्वतःचा रिझल्ट काय येतो. आणि त्याच्यामुळे स्वतःचा मी हा खूप मोठा रिझल्ट आहे.
हां हां हां
आणि खूप म्हणजे मी समाधानी आहे आणि आता मोठ्या प्रमाणात मी हे काम पण करणार आहे.
Okay okay sir, Okay.
Thank you.
आपलं वय किती आहे सर?
माझं वय आहे 63 वर्ष आणि मला तानाजी पडवळ यांनी खूप मदत करत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनाही खूप धन्यवाद. ते मला खूप चांगली मदत करत आहेत माझ्या बिझनेससाठी पण आणि सगळ्या गोष्टीसाठी. Thank you, thank you.
Okay okay sir, thank you very much, thank you very much.